नमस्कार. आपल्याला नेहमी प्रश्न पडतो की सर, मला कृषी सेवा केंद्राचा व्यवसाय सुरू करायचा आहे, कृषी सेवा केंद्राचा बिझनेस सुरू करायचा आहे, परंतु आयडियली मी वर्षामध्ये कधी चालू करू? तर अर्थात आज आपण चर्चा करणार आहोत की कृषी सेवा केंद्राचा व्यवसाय चालू करण्यासाठी वर्षातील योग्य वेळ कोणती. तर सर्वसाधारणपणे बघितलं तर कृषी सेवा केंद्राचा व्यवसाय हा आपल्याला वर्षभरात कधीही चालू करता येऊ शकतो. परंतु जर तुम्ही मार्केटचा अभ्यास कराल किंवा तुम्ही एक प्रॉपर बिझनेस स्ट्रॅटेजीने जर येत असाल तर ठराविक दोन वेळा आहेत की जिथे आपण कृषी सेवा केंद्र व्यवसाय जर सुरू केला तर त्याचा जास्तीत जास्त फायदा आपल्याला होतो. तर यासाठी कृषी सेवा केंद्र तुम्हाला जर बिझनेसचा आपण एक प्रॉपर सायकल बघितलं तर लक्षात येतं की जास्तीत जास्त हा बिझनेस आपल्याला खरीप सीझन म्हणजे अर्थात पावसाळ्यामध्ये होत असतो. रबी हंगामामध्ये बिझनेस हा थोडा स्लॅग असतो, थोडा कमी असतो आणि उन्हाळ्यामध्ये बऱ्यापैकी बिझनेस हा फारसा होत नाही. त्याच्यामुळे जर बिझनेसचा अर्निंग सायकल बघितलं तर सगळ्यात जास्त तुम्हाला खरीप सीझनमध्ये अर्थात पावसाळ्यामध्ये अर्निंग होत असतं. म्हणून आपल्याला कृषी सेवा केंद्र जर नव्याने सुरू करायचं असेल तर पावसाळी हंगामाच्या आधी अर्थात खरीप हंगामाच्या आधी आपण मार्केटमध्ये आपला बिझनेस चालू करणं गरजेचं राहतं. यासाठी आयडियली तुम्ही मार्च एप्रिलपर्यंत जर कृषी सेवा केंद्र बाजारामध्ये चालू केलं तर तुम्हाला भरपूर तयारीला वेळ मिळतो, ज्यामध्ये इतर डीलर्ससोबत, होलसेलर्ससोबत, मार्केटिंगच्या पर्सनसोबत तुम्हाला कनेक्शन्स वाढवण्यासाठी, कॉन्टॅक्ट एस्टॅब्लिश करण्यासाठी पुरेसा वेळ मिळतो. दुसरी गोष्ट, कस्टमरच्या एन्क्वायरीज कशा असतात, त्यांची विचारण्याची क्षमता कशी असते, त्यांचे काय प्रश्न असतात हे तुम्हाला व्यवस्थित लक्षात येतात व त्यांना कशा पद्धतीने टॅकल केलं जातं, कशा पद्धतीने हँडल केले जातं याचा तुम्हाला प्रॅक्टिस करण्याची सराव मिळतो. दुसरी गोष्ट अशी की कृषी सेवा केंद्र जर तुम्ही सीझनच्या आधी चालू केलं तर मार्केटचा प्रॉपर रिसर्च करायला किंवा त्या हिशोबाने पुढच्या हंगामाची तयारी करायला तुम्हाला वेळ मिळतो, ज्याच्यामध्ये पुढच्या हंगामामध्ये संभाव्य किडींची, संभाव्य रोगांची शक्यता लक्षात घेता, आपल्याकडचा क्रॉपिंग पॅटर्न लक्षात घेता, शेतकऱ्यांची मागणी कोणत्या उत्पादनांना आहे, कोणत्या टेक्निकलला आहे, कोणत्या सेगमेंटवरती कसा सेल होतोय, हा सगळा अभ्यास करून तुम्ही हंगामाच्या आधी त्या पद्धतीने स्टॉक मागवू शकता, त्या पद्धतीने स्टॉक क्रिएट करू शकता. दुसरी गोष्ट, जर तुम्ही हंगामाच्या आधी बाजारामध्ये कृषी सेवा केंद्र सुरू करतायत तर हंगाम सुरू होण्याच्या आधी तुम्ही फार्मरपर्यंत पोहोचू शकता. फार्मरपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही वेगवेगळ्या पद्धतींचा वापर करू शकता, ज्याच्यामध्ये फार्मरचे ट्रेनिंग्स असतील, मार्केटिंगचे मीटिंग्स असतील, ऑनलाईन पद्धतीने मार्केटिंग असेल, सोशल मीडियाच्या पद्धतीने मार्केटिंग असेल, डोर टू डोर व्हिजिट्स असतील, अशा वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही फार्मर्सला भेटून तुम्ही तुमच्या व्यवसायाबद्दलची माहिती देऊ शकता, ज्यामुळे पुढील हंगामामध्ये आपल्याकडे एक चांगला, एक वेगळा पर्याय बाजारामध्ये उपलब्ध आहे हे शेतकऱ्यांना कळेल व हंगामाच्या सुरुवातीपासून त्यांच्या खरेदीसाठी त्यांचा ओघ हा तुमच्याकडे येऊ शकतो. तर या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर खरीप सीझनच्या सुरुवातीला कृषी सेवा केंद्र चालू करणं हे सगळ्यात चांगलं राहतं. बऱ्याचदा असं होतं की कृषी सेवा केंद्राची तयारी बरीच टाईम कन्झ्युमिंग असते, प्रिपरेशन फार लाँग टाईमपर्यंत चालतं. यानंतर जर समजा तुमचा खरीप सीझन हा मिस होतोय तर तुम्ही end of the kharif season आणि start of the rabi season या टायमिंगमध्ये सुद्धा कृषी सेवा केंद्र चालू करू शकता. म्हणजे आयडियली दिवाळीच्या आधी जर तुम्ही कृषी सेवा केंद्र सुरू करताय, जिथे बऱ्याचदा खरीप पिकांची काढणी सुरू असते आणि रबी पिकांची लागवड सुरू असते, सो या हंगामामध्ये जर तुम्ही कृषी सेवा केंद्र चालू केलं तर सेम तुम्हाला कनेक्शन बिल्ड करायला, फार्मरपर्यंत रीच आउट व्हायला, प्रॅक्टिस करायला आणि तुमचं कृषी सेवा केंद्र एस्टॅब्लिश व्हायला, त्याच्या SOP set व्हायला, तुमचे दैनंदिन कामांचं शेड्यूल बसायला मदत होते. म्हणून आयदर तुम्ही खरीप सीझनच्या इनिशियलला और रबी सीझनच्या सुरुवातीला जर कृषी सेवा केंद्र सुरू करतायत तर त्याचा तुम्हाला बिझनेस एक्सपान्शनसाठी सगळ्यात जास्त मदत होत असते. तर मित्रांनो, तुम्हाला जर कृषी सेवा केंद्र चालू करायचं आहे आणि कृषी सेवा केंद्राच्या बद्दलचं तुम्हाला कंप्लीट नॉलेज नाही आहे, अनुभव नाही आहे, तर तुम्ही आपला कृषी सेवा केंद्र संपूर्ण मार्गदर्शन हा ऑनलाईन कोर्स जॉईन करू शकता. आता हा कोर्स आम्ही रेकॉर्डेड तसेच लाईव्ह दोन्ही स्वरूपामध्ये उपलब्ध करून देत आहोत. सो ज्यांना कृषी सेवा केंद्र व्यवसायाचंच ट्रेनिंग पाहिजे, ज्याच्यामध्ये व्यवसाय कसा सुरू केला जातो, इन्व्हेस्टमेंट किती, लायसन्स कसे काढायचे, डीलरशिप कशी हँडल करायची, प्रोडक्ट कुठून मागवायचे, GST, stock हा कसा मेंटेन करायचा आहे, बिलिंग सॉफ्टवेअर कसं ऑपरेट करायचं आहे, यासोबतच तुम्हाला मेजरली येणाऱ्या अडचणी, उधारी, रेट कटिंग, कॉम्पिटिशन यांना कसं टॅकल करायचं आहे, हा बिझनेस पोर्शन जर तुम्हाला पाहिजे असेल तर यासाठीचा आपला बिझनेस कोर्स आहे. यासोबतच जर तुम्हाला ॲग्रिकल्चरचं नॉलेज हवं असेल की तुमच्या पिकामध्ये जे स्थानिक भागामध्ये पिकांची लागवड केली जाते त्याच्यामध्ये कोणते रोगांचा प्रादुर्भाव होतो, कोणत्या किडींचा प्रादुर्भाव होतो, त्यांच्यावरती कोणते कीटकनाशक, कोणते बुरशीनाशक कसे दिले जातात, खतांचं नियोजन कसं करायचं आहे, बल्क फर्टिलायझर कसे द्यायचे आहेत, वॉटर सॉल्युबल फर्टिलायझर्स कसे वापरायचे आहेत, टॉनिक, बायो फर्टिलायझर्स, तणनाशक हे कशा पद्धतीने द्यायचे आहेत, यांचे कॉम्बिनेशन्स कसे घ्यायचे आहेत, फवारणी कशी द्यायची आहेत, फार्मरला त्यांच्या बजेटनुसार रिझल्ट येतील असे प्रोडक्ट कसे सुचवायचे आहेत, जर याचं तुम्हाला प्रशिक्षण पाहिजे असेल तर ते सुद्धा ॲग्रिकल्चरचं टेक्निकल ट्रेनिंग हे सुद्धा आपण देत असतो. आणि जर तुम्हाला बिझनेस आणि ॲग्रिकल्चर अशा दोघांचं नॉलेज पाहिजे असेल तर संपूर्ण कृषी सेवा केंद्राचा कोर्ससुद्धा तुम्ही करू शकता. यासोबतच जर तुम्हाला हा व्यवसाय मी करू की नको याची पडताळणी करून घ्यायची असेल तर कृषी सेवा केंद्राचा मिनी कोर्ससुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, ज्यामार्फत तुम्ही हे चेक करू शकता आणि तुम्ही हे डिसाईड करू शकता की हा बिझनेस तुम्ही करू शकता की नाही. तर तुम्हाला ॲग्रिकल्चरमध्ये कृषी सेवा केंद्र व्यवसाय जर चांगल्या पद्धतीने करायचा असेल आणि तुम्हाला जर नॉलेज पाहिजे असेल तर तुम्ही कृषी सेवा केंद्राचं ट्रेनिंग आपल्याकडनं निश्चितच घेऊ शकता. ट्रेनिंगसाठी अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक आम्ही स्क्रीनवरती देत आहोत, कृपया यावरती तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपला कनेक्ट करू शकता. व्हॉट्सअपला मेसेज केल्यानंतर तुम्हाला या ट्रेनिंग कोर्सबद्दल सगळी इन्फॉर्मेशन दिली जाईल. तर तुम्हाला नवीन कृषी सेवा केंद्र चालू करायचं असेल तर संवाद पब्लिसिटीला आज सबस्क्राईब करा, कारण की कृषी सेवा केंद्राबद्दलची संपूर्ण माहिती महाराष्ट्रामध्ये सगळ्यात खात्रीशीरपणे देणारच माध्यम म्हणजे संवाद PUBLICITY आहे. तर तुम्हाला जर या संदर्भात काही मदत पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला कॉमेंटमध्ये तुमचा प्रश्न विचारू शकता. अशाच उपयुक्त माहितीसोबत लवकरच भेटूयात नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.